लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पदमपुरा परिसरात नायलॉन मांजा विक्री करणारा मुद्देमालासह पकडला. गुन्हे शाखेने शासनाने बंदी घातलेला 27,600 रुपये किमतीचा मांजा केला जप्त. छत्रपती संभाजीनगरच्या पदमपुरा परिसरात शासनाने बंदी घातलेला नायलॉन मांजा बाळगून विक्री करणारा इसम गुन्हे शाखेच्या जाळ्यात. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विशाल बोडखे व त्यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की पोलीस ठाणे वेदांतनगर हद्दीतील पदमपुरा भागात एक इसम शासनाने बंदी घातलेल्या नायलॉन मांजा बाळगून त्याची विक्री करत आहे. त्यावरून गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गुरमे यांनी पुढील कार्यवाही करण्याचे आदेश दिल्याने नमूद पथकाने पदमपुरा छत्रपती संभाजीनगर येथे छापा मारून बंदी घातलेला नायलॉन मांजा विक्री करणारा इसम रोहित नरेंद्र कुमावत, राहणार पदमपुरा, याच्या ताब्यातून 27,600 रुपये किमतीचे 65 नग नायलॉन मांजा चकऱ्या जप्त करून त्याच्या विरुद्ध पोलीस ठाणे वेदांतनगर येथे भादवी कलम 188 सह कलम 5.15 पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच नायलॉन मांजा मिळून आलेले दुकान सील करण्यासाठी महानगरपालिकेचे वॉर्ड अधिकारी यांनी देखील सदर ठिकाणी पाचारण करण्यात आलं असून त्यांनी सदरचे दुकान सील केलं आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस उपायुक्त श्रीमती अपर्णा गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संदीप गुरमे, पोलीस उपनिरीक्षक विशाल बोडखे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Satish Jadhav, police head constable Prakash Chavan, Rahul Kharat, Kakasaheb Adhane, Sandeep Rashinkar, police वाहन चालक विलास कोतकर, महिला पोलीस कौशल्य रांजणे यांनी केला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.